Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात निकळक शिवारात पहाटे 5 वाजेच्या सुमारास पोलीस भरतीच्या धावण्याचा सराव करणाऱ्या एका 17 वर्षीय तरुणीवर 5 ते 6 जणांनी चाकू हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये तरुणी जखमी झाली असून तिला आणि तिच्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या विरोधात बदनापूर पोलीस ठाण्यात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यातील तरुणी आणि महिलांवरील हल्ल्याच्या घटना ताज्या असतानाच पुन्हा बदनापूरमध्ये हा प्रकार समोर आलाय. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करणार असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी सांगितले आहे.
व्यवस्था कुठेतरी कमी पडली असं तुम्हाला वाटतं का आणि काय कारवाई आपण केली आहे?
काल जी घटना जी झालेली आहे, मुलगी थोडीफार इंजर्ड आहे. हा फार असा सॅड इन्सिडेंट झाला आहे. आपण दोन लोकांना ताब्यात घेतलेला आहे, आता त्याची चौकशी सुरू आहे. मुलीने बरेच लीड पण दिलेला आहे आपला की घटना कशी झाली होती, ते बाईकवर आले, बाईकची कशी ओळख होती, ते सगळ्या मुलीने आता सांगितलंय. त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठली वेगळी इंजरी आहे आणि तो प्रमाणे कलम वाढता येईल का, तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे, तो आता सुरू आहे. आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतले त्याची चौकशी करत आहोत आपण आणि बाकी जे उर्वरित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेणार.
मुलीचं कुठेतरी मनोधैर्य खचतं असं जर प्रकार होतो तर आपण याच्या माध्यमातून जनजागृती काय करणार?
जनजागृती असं आहे, ती मुलगी ऑलरेडी फार असा डेअरिंग होती, ती रनिंगसाठी ती भरतीची तयारी करत होती. 6 लोकांनी हल्ला केला तरी सुद्धा त्याची हिंमत एवढा आहे, तर ही चांगली गोष्ट आहे. आता आपण पोलीस बद्दल जे काही होऊ शकतो, सेल्फ डिफेन्सचा क्लासेस पण सुरू आहे बरेच ठिकाणी. आता 5वी शाळा आहे, 3 दिवसचा आपण कोर्स ठेवलेला आहे जालना सिटीमध्ये, ते आता तालुका लेवलवर आपण पण करणार आणि जे काही शक्य आहे मुलींची सुरक्षाबद्दल ते पोलीस करतात.
दामिनी पथक सारखे असं काही?
दामिनी पथक ऑलरेडी सुरू आहे, त्याच्या पेट्रोलिंग प्लॅन पण सुरू आहे शाळा सुटण्याच्या वेळी आणि शाळा भरण्याच्या वेळी.
काल सकाळी 5 वाजेला ती घरून सनी शेताकडे, म्हणजे रोजच्या रोज जशी जाती तशी काल पण ती प्रॅक्टिस करायसाठी, रनिंग करायसाठी शेताकडे गेली. इथून 5 वाजता निघली. आमचा रोडला मळा आहे, तिथं मळ्यापाशी थांबली आणि त्यानंतर मग ती तिकडं आमच्या बाजूला तळं आहे, तर त्या तळ्याच्या त्या रोडच्या साईडला तिकडं रनिंग करत गेली. आणि रनिंग करत जाताना समजा 6:15 वाजेचा टायमिंग असा होता, तर तेव्हा तिच्या पाठीमागून 3 मोटरसायकली आल्या आणि तिन्ही पण मोटरसायकली डबल सीट होत्या.
तर दोन मोटरसायकलीवाल्यांनी दोघं ऐकून दोघांना अशा हातात धरून गाडी सकट तिनं असं हेलपाटच वडत वडत 200 फूट असं नेलं समोरचं आणि पाठीमागून एक गाडी होती. त्यानंतर तिथं त्यांना सोडून दिलं. तिला सोडल्यानंतर ते पाठीमागचे उतरले. त्यांनी दोन पायावर धारदार चाकूने दोन्ही पायावर वार केला आणि समोरच्या यांना परत तिच्या हातावर एका वार केला, पुन्हा दोन्ही हातावर पण वार केला आणि काही जणांनी परत ते दगडानं पायाला मारलं, पोटावर पण वार केला होता, पण तिने तो पोटावरला वाचवला तर नुसतं शर्ट फाटलं आणि खाली पायावर तिनं गुडघ्यावर दगडाने असे मार दिले आणि बाजूला रोडच्या बाजूला फेकून दिलं त्यांनी.
तुम्ही पोलीस तक्रार वगैरे केली का?
पोलीस स्टेशनला मग आम्ही ताबडतोब उचलेलं, पोलीस स्टेशनला घेऊन गेलो आणि त्यांनी जे इथं सरकारी हॉस्पिटलला पाठवलं आम्हाला. मग तिथून सनी ते रिपोर्ट वगैरे काढले आणि परत पोलीस स्टेशनला आल्यानंतर ते PSI साहेबांनी समोरच्या कारवाया केल्या आणि त्यांचे तपास चालू आहे.
माझ्या मुलीवर, पुतणीवर 6 व्यक्ती, अज्ञात व्यक्तींनी मतलब जीवे मारण्याची कारवाई केली. तर ते असताना बस माझी एकच इच्छा आहे की ते 6 व्यक्ती कोण होते हे पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर शोधून काढावे, बस ही विनंती आहे.
तुमची ही त्यांच्यावर जी कारवाई, तत्काळ कारवाई, आता तुमची चर्चा देखील काय झालेली आहे, आमदार देखील आलते, त्याबरोबर तिथं YDSP आलेले, हे आलेले, या संदर्भात तुम्ही काय त्यांना संदर्भात तुमची चर्चा करणार आहे?
त्यांनी पण सगळ्या घटनेची चौकशी केली, सर्व काय केलं. त्यानंतर त्यांनी पण आश्वासन दिलं की ही कारवाई त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडण्यात येईल.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.